शेतकरी बंधूंनो, कोणत्याही तुमच्या नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकल बाईकला तुम्ही ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. तर रिवर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर टॉप क्वालिटीचा विषय म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रो, कारण या ठिकाणी तुम्ही बघता ही गाडी बनवून बनवायची चालू आहे, ती बनवून रेडी झाली आहे. आतमध्ये चालू आहे दोन गाड्या बनवायला. तर तुम्हाला जसं पाहिजे तसं मॉडेल आपण या ठिकाणी बनवतो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रिवर्स फॉरवर्ड असेल किंवा रिवर्स फॉरवर्ड डम्पिंगचं मॉडेल असेल, तर जसं मॉडेल तुम्हाला पाहिजे तसं आपण या ठिकाणी बनवतोय. तर कुठल्याही कंपनीची नवी जुनी टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवतोय. तर शंभर सीसीच्या वरती तुमची कुठलीही गाडी असेल तर एक टन लोड क्षमता घेऊन चालते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा डेमो स्वतः चालवून पाहू शकता. आणि अधिक माहितीसाठी आम्हाला तुम्ही संपर्क साधून व्हॉट्सअपवर संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला मिळेल. ऑनलाईन बुकिंग केली तर डिलिव्हरी देखील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. फॅब्रिकेटेड बॉडी जी आहे ती अतिशय मजबूत हेवी आपण बनवलेली आहे. तर तुमच्या गरजेप्रमाणे तुम्हाला जसं त्याच्यामध्ये काही चेंजेस पाहिजे असतील, वरछत पाहिजे असेल किंवा कुठल्या व्यवसायासाठी तुम्हाला गाडी वापरायची असेल तर तसं देखील डिझाईन तुम्हाला बनवून मिळते. तर दूध उत्पादक शेतकऱ्यांना चारा ने आण करायचा असेल, शेतकऱ्यांना शेतात खतं न्यायचे, बियाणं न्यायचे, आपला माल बाहेर काढायचा आहे, मजूर ने आण करायचे, सर्व कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता.